भाकरी भाजायला नवीन पाहुणा आलाय, कावीलता पण घेतो, भाकरी पण उलटतो. एवढूच आहे बघा, नाचणीची भाकरी आहे. एकच डबा आहे पण एवढी घाई आहे, एवढी घाई आहे. 4-5 डबे असतात ना जेव्हा खानावळीचे तेव्हा परवडतं, आणि एक डबा असेल ना तर परवडत, म्हणजे परवडतं, पण कसं त्याच्यासाठीच आपल्याला उठून करायला लागतं. ते एकच डबा आलेला आहे हा बघा, तर एका डब्यासाठी असं धावपळ करायला लागते. नाही पण बोलू शकत नाही, 4-5 दिवसासाठी हवा होता म्हणून होय बोलली. हे बघा सारवा सारवी पीठ, इकडं सारवा सारवी चाललेली आहे, साराची जागा चालवतोय. चल जा आता मम्मीकडे तुझ्या, जा. हे बघा भाकऱ्या झाल्यात नाचणीच्या, छानपैकी असं पौष्टिक आहेत मस्तपैकी. आता अंड्याचं करते. हे बघा इथे अंड घालते छानपैकी असं, अंडा आणि भाकरी, ते वाटप घातलं. हे बघा मसाला अंड करते. तर हे बघा अंड केलंय. आता मी हे ह्या डब्यात ओतते. कुणाला हवं असेल, ऑर्डर करायची असेल तर आमच्याकडून करा. टिफिन बॉक्स मिळतो इथे. हे बघा हे अंड्याचं आहे, 2 भाकरी आहेत, 80 रुपये डब्बा आहे, 2 भाकऱ्या आणि भात. तर हे बघा बाजरीच्या भाकऱ्या आहेत नाचणीच्या 2, आणि याच्यात भात देणार आहे.
तर हे बघा, असा टिफिन भरलेला आहे आणि हा अंड्याचा रस्सा, ही भाकरी आणि भात. तर हा बघा, मी असं द्यायला जाते आता, जवळच आहे. तुम्हाला हवा असेल तर ऑर्डर करू शकता.